नमस्कार, LOKHIT LIVE NEWS चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उमरखेड शहरामध्ये सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन अति उत्साहात साजरा. उमरखेड शहरामध्ये विविध ठिकाणी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण संपन्न झाले. नगर परिषदमधील झेंड्याचे ध्वजारोहण नगर परिषदेचे मुख्य अधिकारी महेश जामनोर साहेब व महाराष्ट्र शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण अंतर्गत माजी आमदार नामदेवराव ससाने यांच्या विशेष प्रयत्नातून उमरखेड नगरपालिका अंतर्गत महात्मा गांधी चौकामधील शंभर फूट उंचीच्या ध्वजस्तंभाचे उद्घाटन व ध्वजारोहण श्री विठ्ठल पिंपरखेडे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर नवीन अग्निशामक दलाच्या दोन गाडीचे व दोन अग्निशामक मोटरसायकलचे उद्घाटन आमदार किसनराव वानखेडे व माजी आमदार नामदेवराव ससाने, जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंतराव गायकवाड, पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ, ए पी I Bhagat साहेब, माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, माजी आमदार विजयराव खडसे, अतुलभाऊ खंदारे, शेवंतराव गायकवाड, विवेक कन्नावार, विनोद पिंपरखेडे, सविता पाचकोरे, ॲडव्होकेट अस्मिता आढावे, अमोलभाऊ तिवरंकर, चातारी येथील माजी पोलीस पाटील शिवाजीराव माने, दिलीपराव सुरते, चंदू पाटील वानखेडे, संदीप भाऊ ठाकरे, महेश काळेश्वरकर, सुशांत भराडे, गजानन मोहाळे, अश्विन कन्नावार, बबलूभाऊ मैद व संपूर्ण शहरवासी, विद्यार्थी, पोलीस बांधव, पत्रकार बांधव उपस्थित होते. तर पाहूया माजी आमदार नामदेवराव ससाने यांची प्रतिक्रिया.
सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून अनंत हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज उमरखेड शहर माझं बदलत आहे. मागच्या सगळ्या संपूर्ण आठ वर्षाच्या कालखंडामध्ये या उमरखेड शहराचा आणि उमरखेड विधानसभाचा चेहरा मोहरा कशा प्रकारे बदलता येईल हा मी या ठिकाणी प्रयत्न केला. आणि आज आपण ज्याचं उद्घाटन करत आहोत ते म्हणजे उमरखेड शहरातील अग्निशमनच्या दोन दोन बस गाड्या आणि उमरखेड शहराच्या उमरखेड शहरामध्ये अतिशय भव्यदिव्य अशा प्रकारचा एकशे तीन फुटाचा राष्ट्रध्वज हे उमरखेड शहरामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये, अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये वैभवात भर घालणारा हा क्षण आहे. या क्षणाचे आपण सगळेजण मानकरी आहोत, याचा मला खरोखर मनापासून अभिमान आहे, मला आनंद आहे. आणि अशाच प्रकारचं उमरखेड शहर मी या ठिकाणी मागच्या आठ वर्षामध्ये सगळीकडे सजवलं आणि सगळ्या उमरखेड शहरांना, उमरखेड शहरातील सर्व नागरिकांना मी ज्या काही सेवा या ठिकाणी केल्या त्या सगळ्या सेवा मी या ठिकाणी त्यांना समर्पित करतो.
एक हाथी,